काय झालंय चिमू इकडे? काय म्हणली मला आत्ता तू? तू आता काय बोलायलीस सांग, काय बोलायलीस तू?
मी बर्फ
हा, तू गोरी बोलायलीस? हे काळे आहेस तू. मला म्हणते की मी म्हणलं की तुझ्या मम्मीसारखी गोरी व्हायला पाहिजे होती आणि तुझ्या मम्मीसारखी का नाही झाली झाली म्हणलं बरं का मी. तर मला म्हणते की मी गोरीच व्हायले ना. तर मला म्हणते की मी बर्फ लावले. काय लावलेस? बर्फ लावलेलेस. बर्फ आणि कोणी गोर होते का इडी?
बर्फ लावते आणि उठते ना.
काय
बर्फ लावते, पप्पा आले की लावते. बर्फ त्याचे पाणी निघतात, मग मी असं करून असं करते ना.
हा होय,
तीन वेळेस त्याच्यात झोपायचं आणि उठायचं. दहा लोकांची
होय, टिकली वगैरे लावून लय छान दिसतेस तू आज.
मम्मानं लावली हिला तिकडे लाव म्हणाल.
होय, परी कोणाचा?
ए आगाव झालीस का?
मला पहा दे, चल पटकन दे, लवकर दे. Thank you. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं आहे ना दुपारचं स्वागत आहे. कारण आज इकडं आबाळ आबाळ आला इकडं जास्त नाही का, पावसाचं वातावरण दोन दिवस झालं चालूच आहे आणि असं सांगितलं की पाऊस दोन दिवस आहे इकडं पुण्यामध्ये. तर आलोय इकडं वर जरा पाणी आणायचं होतं म्हणून आलोय आणि पापेवणीकडे पण जाणार आहे. पापेवणी इथंच आहेत, नाही तर तिकडंच गेला असतो मी. तर चला, तर बघा आज पण वातावरण कसं आहे, काल पण होता आणि आज पण पाऊस येणार आहे वाटते. चल भैया, भैया आलाय रूमवर, त्याचे पाणी संपलं होतं म्हणून आलाय. आणि आता आम्ही चालले. मला ना इथं बघा, इथं काहीतरी डोळ्याला लागलं, दिसते का तुम्हाला? दिसते का? इथं ना मला ना ते ब्रेकर दगड फोडतो चिप लागले, माझा डोळा जाता जाता राहिला बरं का, असा झाला असतो गुड्डा. चला आम्ही चालले आता, पाणी घेऊन चालले आणि पाणी आणायला आलो होतो. तर आता थोडंसं काहीतरी खावा म्हणतोय, कारण की आम्हाला भूक लागली आहे. माणसं आमच्या घराचे घरातले गेल्यापासून आहे ना आमच्या दोघांचे तारामेळ उठले जेवणाचे. ए चल भैया, ए वा दिसतंय तरी का अंधारात तरी दिसतंय का? काय का म्हणतोय लाईक वाटते, दाखवू नका. ए चल, मला भूक लागली, आम्ही त्या काय तर खाणार आता. आम्ही काहीतरी खावं म्हणतो, वडापाव वगैरे, कारण त्याशिवाय आम्हाला आमची भूक भागणार नाही. आता बॉटल घ्यावं लागेल मालक नाही का. तर आले मंचुरियन खायला, मंचुरियनच्या गाडीवर आम्हाला लागले भूक. चल रे भैया, पुडा घेऊ का? तर आम्हाला भूक लागले नाही ना, आम्ही आता आलोय खायला. ऑर्डर दिलाय भैयाने आणि पैसे देणार आहेत ना? पैसे कोण देणार आहे? ए आपल्याकडे पैसे नाहीत बाबा. भैया आपल्याला आहे ना कुठाचे, त्याच्याकडे भांडे पण नाहीत, प्लेट आहेत.
<laughs> कढई पण आहे, कढईत तेल आहे. हे बघ कसा झाला माझा डोळा ना. आमचा भैया ना डाईटवर आहे बरं का, आणि त्याचे डोळे खोल गेलेत म्हणतात. दिसतंय का तुम्हाला असं वाटतंय का? पक्का सुजलाय खाऊन घेऊन <laughs> आहे का? तर आम्ही ऑर्डर दिली आहे तर, आणि भैया लईच वेळ लावताय राव. आणि हे बघा भैयाकडं पण गर्दी आहे जास्त. आणि बा पिरंगुटचं वातावरण कसं आहे, सगळा पावसाळा वातावरण झालंय, पावसाचं वातावरण झालंय सगळीकडे आहे का? तरी आमचा भैया भुकेजला. अदृश्य प्राण्यावर का आम्ही दोघ जण जसं गेलेत ना आमच्या घरचे, पोटाची तारा माळवलेल्या दोघांच्या <laughs> आहे का? काय माहित कधी येतात काय माहित. नको आले तरी बी बरंच आहे आम्हाला. हा लेलो लेलो. तर भावांनो आम्ही घेतला आता मंचुरियन खायला, तर या तुम्ही पण खायला. आणि हा भाऊ घेतला का नाही संपवलाच आहे. इकडे हिस्सा घालायचं नाही हा. काय छान आहे का ते? दुसरं काय तर खाऊ मग. चिमिलान पडलं आईस्क्रीम चालते. तर आमचं तर मंचुरियन खाऊन झालंय, तर आता निघालोय घरी. भया खुश दिसणार आलाय का रे भया? कोणता आहे कोणता भया चांगला लागला का रे? वडापाव खायचा पुढं खाऊ चल. तर आम्ही तर आमचं काही मंचुरियन पोट भरलं नाही म्हणून आम्ही ना आलोय आता वडापाव खायला. इथल्या दादाचा वडापाव चांगला असतो, आम्ही वडापाव खायला आलो. भयाचं तोंड बघा, कारण त्याचं पोटच भरलं नाही. तर आलोय वडापाव खातोय. भैया पण आहे ना भुकेला बिचारा. कसं वाटतं भैया मग आई गावाला गेल्या? हा धापाळायस की भुकेनं मरलायस की?
मला काय टेन्शन.
तुला टेन्शन नाही पण मला आहे ना, असं खावं लागतं बाहेरचं. मनीषा गावाला गेली की. <laughs> तर आमच्या पट्ट्याने म्हणतो डाईट आहे माझी, डाईटवर आहे डाईटवर आहे. आणि डाईटला काय खातोय? वडापाव. <laughs> काय
जिमला गेल्यावर बंद करा.
जिमला गेल्यावर बंद कर, आता डाईट करलायस ना. <laughs> अशाने होईन का वर पोट कमी भया? चांगलं आहे. पाणी तर घेऊन आले वर. चिमू हाय, चिमू दे. चिमूला ना ते शेळीचं पिल्लू मारते. चिमू परी बी आले शेळीला बरं का.
शिरीला लय घाबरते,
इकडे परू पिल्लू इकडे ये, इकडे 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 ये इकडे, नको तिकडे जाऊ नको.
त्या शिरीला दाखवतात बरं तिकडे जाणं.
तर ते शेळीचं पिल्लू आहे ना, ह्यांना मारते आणि परी बघायची खेळते त्यासोबत. बो ओय
चल मार जा मार जा मार.
परी काय ते हे कशी पळते,
काय करणार तिनं? काय करणार तिनं? काय करणार? तेव्हा काय तेव्हा काय करणार?
मा मा करते
काय कर काय करणार?
परी
तेव्हा कशी चालली बघा आपला.
इकडे. तर या शेळ्याच्या पिल्ल ह्या बकऱ्याला भीती आहे ना का शेळीच्या पिल्ल्याला. इकडे परी, परी इकडे, परी इकडे, तू इकडे ये, तुला इकडे भिवू नकोस ना येडी, ये
भी घ्यायची ना लय ये ना तिला भी आली लय.
ये ना झाले भियायला लागले बरं काय का काय का काय का
त्या आली आहे.
दाजी परी किती घाबराले शिळीच्या पिल्लाला बघा.
नाही
मार म्हणा.
काय परी ती ए
ए भैया भैया काले भैया येडा झालास का?
<laughs> परी घाबरायला बरं का आई.
तिला बांधून सोडा, तिला बांधा ना.
तर परी आमच्या ना घाबरते आहे शेळीच्या पिल्ल्याला.
दूध आणून दे तिला बांधा.
आहे का चिमू इकडे?
बारा ना बापन आता घेतला होत.
कधी घेतला चिमू तुम्ही?
आता
काय घेतला? वहिनी आहे ना पैसे देतात बरं का मला. आहे का चिमू? काय करायचं याचं?
पैसे
काय करायचं पैसे सांग.
पैसे युट्यूब करतात
एटीएम मधून काढते तरी काढूनच आणली की मग.
कारण चाललंय
जायचं का?
काय करायचं म्हणत
जायचं का शॉपिंगला?
शॉपिंगला नाही, ते राशन आणायला जायचं.
मग राशन आणायचंय. वहिनी किती आहेत?
चार.
काय परी, परी काय ती बोल ना. माझी ओळख आहे तुला? माझी ओळख आहे का? हा कोण आहे? कोण आहे? आता का नाही घाबरत? कोण आहे ती? हा परी दात किती काढले? दोन.
नाही, तीन काढल्यावर एक काढले.
दाखव दाखव दात हे कर, हा कर, हा शेंबडे
बरे अकरा सहा.
भीत्या रे भीत्या येड्या भीत्या ती. गप ना भैया. परी बघा कशी भीती आहे.
फोन
बा काय ती परू?
आलाय, फोन आला होता.
तर आहे ना आमची चिमी आहे ना, चिमी काय ती काय ती पटकन ना
पाच
नाही नाही त्याला काय म्हणतात, ह्याला काय म्हणतात?
कशाला? बकरीला.
मग बैल का म्हणतेस? <laughs> हा
हा झालं झालं.
जी ओ टी गॉट म्हणजे काय होतं शिव चिमू म्हणजे काय? काय परी सांग लवकर,
सांग परी.
सांग ना काय होतंय?
बकरी.
शिळी. हा शिळी म्हणतात त्याला. बकरी पण चालते. हा ना, हा ना, हा ना येडे. हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर. ती म्हणते की बकरीची आई आली म्हणून दाखवते बरं का याला. काय परी? परी कोण आहे ती?
बरी बकरीची आई आली बघ, तिची आहे बघ.
कोण आहे? तिची आई आहे का? तिची आई आली आहे का?
माँ आ गई क्या उसकी?
हम्म.
तर भावांनो हे बघा पावसाची सुरुवात झाली आहे आणि आमची परी
ते त्याला पाऊस दाखवा ना.
कोणाला परीला काय
नाही त्यांना
कोणाला त्यांना
पाऊस दाखवा ना आणि ते पाऊस दाखवा.
हे कुठं आहे पाऊस आहे बघ. एक नंबर तुझी कंबर. डान्स करणार आहेस का चिमू तू? तर आमची चिमू ना डान्स करणार. चल चिमू डान्स कर. हे बघा परी कशी येते माझ्याकडं. परी कुठे गेली? वाव <laughs> खेळलंय, खेळून आता घरात चाललंय कारण पाऊस यायला लागलाय. हे बघा आहे का?
चला रे या.
वेळ चल मी जाऊ का? तर मी चाललोय खाली आता आणि मला पण जरासं काम आहे. ए, चिमू बाय, ए नको रे तिला जास्त इकडं. तर चाललंय आता घरी आणि मला ना घरी जरा काम आहे म्हणून मी खाली चाललाय. आणि तरी शेळीचं पिल्लू आहे ना माझ्या मागं येते बघा. ए भैया हे कुणाचं आहे रे माझ्या मागं यायला लागले? हाय का कुणाचाही खाली येईल माझ्या मागं. ए फुट जा रे बाई तेरे घर. सुजी सुजी बाय कुठे गेली सुजी? तिला जावा घेऊन. परत इथं आलं बरं काही माझ्या मागच लागले बिचारे माझ्यासोबत खेळून खेळून आता. ए बाई ए जा रे, काय माहित बा कुणाचं आहे काय माहित, मागं यायला लागले माझ्या. तर चला चाललोय मी आता, माझं जरासं काम आणि पाऊस वाढलाय बरं का. काय करावं, जावं का खाली का काय करावं काय कळना झाले. त्या गाडीची चावी आणल्या आणि दिसत नाही इथं, कुठे गेलेत काय माहित, कुठं थांबलेत काही दिसेना पण झाले. काय तर चला फोन करतो मी त्यांना, दिसले तर बरं होईल. तर इथं आलो होतो करणच्या दुकानावर, तर माझ्या गाडीचा आहे ना ब्रेक लागत नव्हता म्हणून ब्रेक टाईट करायला आलो. काय का हे जाऊ का करण ब्रेक टाईट करायला? आलो इथं जरा आणि मला ना फोटो फ्रेम करून पाहिजे होते, तर ते फोटो कुणाचे आहे ते तुम्हाला ना झाल्याच्या नंतर दाखवतो. चला तर आलोय आत्ता घरी, मी जस्टच आलो घरी. तर भावांनो असा होता आपला डेली ब्लॉग आणि आज छोटासाच काढलाय, छोटासा ह्यासाठीच का ह्यासाठी काढलाय कारण की उशिरा घेतलाय ब्लॉग म्हणून काढलाय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला ना सबस्क्राईब करा. चला tata bye bye, take care, good night, घ्या काळजी.